आज असा वसुबारस, दिवाळीक सुरुवात म्हटलं सुरुवात तरी चांगली करूया. आज करतय रव्याचे लाडू. एक कढई घेतलंय, ती जरा तापवलंय आणि झिरोचं रवो ना खमंग असं 2 वाटी भाजून घेतलंय. तोपर्यंत थोडी साखर घेतलंय, मिक्सराक लावलंय आणि अशी बारीक करून घेतलंय. मी विकत आणत नाही, साखरेची पूड घराकडे करते आणि ती चाळून वापरायची. खमंग रवो भाजून झालो की मग त्याच्यात तूप घालायचं, म्हणजे रवो व्यवस्थित भाजलो की लाडू भारी लागतात. आणि नंतर ते तुपार असे मस्त परत भाजून घ्यायचं. रवो व्यवस्थित भाजून झालो की जरा थंड करायचो, त्याच्यात वेलची पावडर आणि पिठी साखर घालायची. प्रमाण तुम्ही ठरवा गोडी किती होई ती. सगळा व्यवस्थित मिक्स करायचा. परत एकदा ना मिक्सराक लावून घ्यायचा, म्हणजे मिळान येता साखर, वेलची पावडर आणि रवो. नंतर एक कढई घेतलं, त्याच्यात 4 चमचे तूप घातलं आणि वरसून मिक्सराक बारीक केलेलो रवो घातलं. सगळा व्यवस्थित मिक्स करायचा, असा जरा थंड होऊक द्यायचा आणि असे पटापट ना व्यवस्थित गरम असतानाच, म्हणजे धगधगीत असतानाच लाडू वळून घ्यायचे. अप्रतिम लाडू होतात, असे करून बघा. आणि अजिबात फुटत नाही ते मिक्सराक लावल्या कारणान. बरीच लोकांना रव्याचे लाडू करूक जाणत नाही, कारण ते फुसफसतात म्हणान. असे करून बघा, अजिबात फसफसत नाही आणि चव पण एकदम अप्रतिम लागता. व्यवस्थित सगळे लाडू वळून घेतलं. थोडी जाणां तेका मनुका लावतात, मी काय लावक नाही. असे लाडू करा, खवा, आवडतले तुमका. आणि आवडले चॅनल सबस्क्राईब करा.